नमस्कार, मी गणेश विठ्ठल वायदंडे, मातंग एकता आंदोलन तालुका सचिव. मी या म्हसवड या ठिकाणी आलेलो आहे. ते मला जेव्हा ती घटना झाली तेव्हाच मला असं एक माझ्या मेहुण्याचा फोन आला की दाजी असं असं झालं आहे. तर मला काही लवकर येता आलं नाही, परंतु मी आज इथे या ठिकाणी भेट द्यायला आलो. ते जे आरोपी आहेत ते नऊ ते दहा जण आरोपी आहेत, तर ह्यांच्यामधल्या चा चार आरोपी पकडलेले आहेत आणि ही जोपर्यंत ही पूर्ण आरोपी पकडत नाहीत तोपर्यंत आम्ही गप बसणार नाही. आमच्या संघटनेच्या वतीनं पूर्ण ताकद लावून हे मातंग समाजाचे सगळी शेत ह्यांना आम्ही पूर्ण पाठिंबा देणार आणि ही सगळीच घरातले आहेत आणि जोपर्यंत नाही भेटत नाही तोपर्यंत आम्ही पोलीस प्रशासनावरती भीड टाकत राहणार आहे. आणि जोपर्यंत पूर्ण आरोपी पकडल्यानंतर ह्यांनी आम्हाला कॉल केला पाहिजे हे सगळं तेवढंच बोलून
आमच्या न्यू महाराष्ट्र न्यूजच्या कार्यकारी महाराष्ट्र राज्याच्या संपादिका अनिताजी आज या घटनेचा निषेध कोणत्या कशा स्वरूपातून करतात व या घटनेचा नेमका प्रकार काय आहे, नेमकं आरोपींना अटक झालेली नाही, ह्या सगळ्या घटनाक्रमावर ते काय बोलतात की आज आपण म्हसवड या ठिकाणी पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनच्या आवारात त्यांची त्यांची मुलाखत घेऊ, त्यांनी विचारू त्यांना घडलेला प्रकार नेमका कसा कसा घडलेला आहे, नेमकं झालेलं काय आहे,
वाईट झाले झाले
जे किती कुटुंबावर अन्याय झालेला आहे,
त्यांना पाठपुरावा करणार.
जे आरोपी फरार आहेत, तुम्ही तुमच्या बा तुमच्या शैलीमध्ये काय सांगाल की आरोपी अटक कशी?
माझी इच्छा आहे की आरोपी अटक हो. ही जी मातंग समाजाचे अत्याचार चालला आहे ना, हे अन्याय होतो, त्याच्यावर पूर्ण खात्रीशीर म्हणजे ह्या सगळ्यांनी त्याची म्हणजे आपले जेवढे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी सुद्धा दुर्लक्ष करू नये, त्यांनी सुद्धा यावे, सगळी संघटना ही जी काय आहे ती आपली उपस्थित राहावी, एवढी माझी इच्छा आहे.
आणि मातंग समाजावरती, दलित समाजावरती जो अन्याय होतोय हे कुठंतरी थांबलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हो, थांबलं पाहिजे ना.
तुम्ही पण एक संपादिका आहे, तर तुम्ही तुमच्या माध्यमातून कसा न्याय देण्याचा प्रयत्न करताय? म्हणजे
आम्ही आमच्या माध्यमातून असा प्रयास करू की तुमचाच पाठिंबा घेऊन, मीडियाचा पाठिंबा घेऊन आम्हाला मीडियाने भरपूर सपोर्ट करून आम्हाला न्याय देण्याचं काम करावं आणि आमच्या इकडून जेवढी ताकद होईल तेवढी आम्ही लावू आणि जे आरोपी फरार आहेत त्यांनी तत्काळ अटक झाली पाहिजे, एवढीच आमच्या विषय आणि की मातंग समाजाला न्याय भेटला पाहिजे.
तुझा नंबर दे मला, माझा मोबाईल फुटला. आज संध्याकाळी दिला टाकतो, लिहून ठेवलं. आज संध्याकाळी करा.
झालं का?
हा, याला बोलू.